शिवसेनेत फूट पडल्यानंतर eknathshinde यांच्यावर अनेक आरोप करणारे अजितदादा पुढच्या काही दिवसात शरद पवार यांच्यापासून दूर गेले. खरं तर वस्तादाच्या विरोधात गेलं की वस्ताद कार्यक्रम करतात म्हणून अनेक जण भीतीपोटी अजितदादांकडे गेलेच नाहीत. नंतर लोकसभेच्या निकालाने अजितदादाला जबरदस्त झटका बसला. म्हणजे इतका की त्यांची पत्नी देखील बारामती मतदारसंघातून पराभूत झाल्या. पण अजितदादा हे शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले पैलवान आहेत, त्यामुळे ते शांत बसणार नव्हतेच. त्यांनी साहेबांना महत्त्व देऊन नवे डाव टाकले आणि विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवार गटाला जबरदस्त झटका दिला. लोकसभेच्या निकालानंतर दादाला सोडून साहेबांकडे गेलेले नेते देखील आपसूक पुन्हा परतीच्या मार्गावर आले. पण दादाने सरसकट प्रवेश दिला नाही, कारण दादांसाठी आजच्या घडीला हरलेले नाही तर जिंकलेले नेते महत्त्वाचे आहेत. कारण जितके आमदार दादांच्या बाजूला तितकंच राष्ट्रवादी दादांची पकड. त्यामुळे शरद पवारांचे जे आमदार आहेत ते आपल्या बाजूला यावेत यासाठी दादाने नवे डाव टाकलेत. म्हणजे या संदर्भात जवळपास 100 कोटी रुपयांची चर्चा ऐकायला येते. आता हे 100 कोटी रुपयांचं प्रकरण काय आहे, नेमके कोणत्या आमदारांसाठी डाव खेळला जातोय, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील अनेक आमदारांना निधीचं आमिष दाखवलं जात असल्याची चर्चा सध्या आहेत. यामध्ये विशेष करून सोलापूर जिल्ह्यातले नेते असल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे अर्थ खातं देखील असल्यानं राज्यभरात निधीचं वितरण कसं करायचं हे अजितदादा यांच्याच अधिकारात येतं. त्यामुळे यांनी मतदारसंघाच्या विकास कामासाठी निधीच्या बदल्यात त्यांच्या गटात येण्याचं आमिष दाखवलं असल्याचं बोललं जात आहे. एका वृत्तपत्राच्या संदर्भानुसार शरद पवार यांच्या गटातील प्रत्येक आमदाराला 100 कोटी रुपये देऊ केले आहेत. विशेष म्हणजे जर यांच्या राष्ट्रवादीत जर हे आमदार गेले नाहीत तर त्यांना निधी मिळणार नसल्याचं देखील सांगण्यात येतंय. त्यामुळे त्यांच्या या डावात नेमके कोणते आमदार फसू शकतात याबाबत अनेक तर्कवितर्क विणले जात आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने लोकसभेत कमालीचं यश मिळालं असलं तरी विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा सुपडा साफ झालाय. म्हणजे जवळपास 8 खासदार असणाऱ्या पक्षाचे फक्त 10 आमदार आहेत. आता या 10 आमदारांपैकी 7 आमदार तरी स्वतःकडे घेण्याचा अजितदादांचा मानस असावा असं बोललं जातंय. अर्थात शरद पवारांची सोलापूर पट्ट्यात मोठी ताकद आहे. आता नेमका हाच पट्टा आपल्या ताब्यात घेतला तर शरद पवार अर्थातच कमजोर होतील, म्हणून शरद पवारांच्या या भागात जितके आमदार आहेत त्यांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न चालू आहे असंच दिसतंय. आणि याच अनुषंगाने विचार केला तर यात पहिलं नाव येतं ते म्हणजे उत्तमराव जानकर यांचं. आता उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील घराण्यातला संघर्ष सर्वश्रुत आहे. अर्थात सध्याच्या घडीला सगळं अलबेल असलं तरी निवडणुका आल्यावर हा संघर्ष पुन्हा पेटणार आणि संघर्षात एक अजितदादा आणि एक शरद पवार गटात असला तरच दोघांना संधी मिळेल म्हणून उत्तमराव दादांकडे जाऊ शकतात असं बोललं जातं. पण ते अजितदादांच्या बाबतीत इतकं काही बोलून बसले की ते पुन्हा समीकरण जुळून येईल याबद्दल शंकाच आहे. यातलं पुढचं नाव म्हणजे माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील. मुळात माढा हा मतदारसंघ पवारांचा बालेकिल्ला राहिलेला मतदारसंघ आहे. विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडून रस्सीखेच चालू होती. अखेर अभिजित पाटील यांनी मैदान मारलं आणि बबनराव शिंदे यांचं वर्चस्व मोडीत काढलं.
असं असलं तरी लोकसभेच्या वेळी अभिजित पाटील यांचा पाठिंबा युतीला होता, कारण तेव्हा त्यांचा साखर कारखाना अडचणीत येत होता. तेच समीकरण आजही रिपीट झालं तर कदाचित पाटील दादांकडे जाऊ शकतात. त्यानंतरचं नाव म्हणजे नारायण पाटील. नारायण पाटील यांनी अजित पवारांचे निकटवर्ती समजल्या जाणाऱ्या संजय मामा शिंदे यांना हरवलं असलं तरी निवडून आल्यानंतर जर निधी मिळाला नाही तर पुढचा राजकीय प्रवास धोक्यात येऊ शकतो, म्हणून ते निधीसाठी अजित पवारांकडे जाऊ शकतात अशी चर्चा आहे. त्यानंतर राजू खरे यांच्या नावाची देखील चर्चा सुरू आहे. मोहोळ मतदारसंघ हा पूर्वी शरद पवारांच्या निकटवर्ती समजले जाणारे राजन पाटील यांचा बालेकिल्ला होता. पण 2009 मध्ये हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला आणि शरद पवारांनी बाहेरून उमेदवार आणले. यंदा राजू खरे यांनी निवडणूक जिंकली असली तरी विकास कामासाठीचा निधी आणि शिंदे सेनेतल्या नेत्यांशी असलेले त्यांचे संबंध पाहता कदाचित ते देखील वेगळा निर्णय घेऊ शकतात अशी एक शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या नावाची देखील चर्चा होत असली तरी बीडची सध्याची परिस्थिती पाहता ते असा निर्णय घेणार नाहीत असं वाटतं, कारण बीडमध्ये ते विरोधी भूमिकेत जितके आहेत तितकंच त्यांची चर्चा होते, म्हणून ते कदाचित शरद पवार यांना सोडणार नाहीत. त्यानंतर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे. आता पठारे हे उमेदवारी मिळवण्यासाठी शरद पवार गटात आले होते, पण अगोदर ते अजित पवार गटातच होते असं बोललं जातं. आता दुसरा मुद्दा म्हणजे पुण्याचे पालकमंत्री अजित पवारच असल्याने राजकीय कारकीर्द आणि निधीच्या अनुषंगाने तेही अजितदादांकडे जाऊ शकतात अशी चर्चा आहे. त्यानंतर अनेक दिवसांपासून जयंत पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे, पण आजपर्यंतचा त्यांचा प्रवास पाहिला तर ते शरद पवार यांची साथ सोडणार नाहीत, पण दुसरीकडे आपल्या मुलाला कदाचित ते दादांकडे पाठवू शकतात असं बोललं जातंय. अर्थातच या सगळ्या शक्यता आहेत, पण जर खरंच शरद पवार गटातील आमदार फुटले तर पक्षाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार असे काही नेते शरद पवारांची साथ सोडण्याची शक्यता नाही. मात्र इतर आमदारांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. पण आता अजितदादांनी 100 कोटींचा हा टाकलेला डाव यशस्वी होईल का आणि झालाच तर त्याचे परिणाम काय होतील याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.